कोणाची आठवण आली किंवा कोणाला काही सांगायचं असेल तर पत्र लिहिणं ही पूर्वीच्या काळात गरज होती. मात्र आता आधुनिकीकरणामुळे पत्र लिहिणं ही पद्धत मागे पडली. आता फक्त हौशीने काही लोक प्रेमपत्र वगैरे लिहितात. पण बिहारच्या एका स्थलांतरित मुलीचा तिच्या शाळेतल्या मैत्रिणीशी अनेक वर्ष संपर्क तुटला होता. तिने तो संपर्क पूर्ववत करण्यासाठी तिच्या मैत्रिणीच्या जुन्या पत्त्यावर पत्र लिहिलं आणि आश्चर्याची बाब म्हणजे ते थेट केरळच्या शालेय पुस्तकात समाविष्ट करण्यात आलंय. आता हे कसं शक्य झालं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत आहे तुमचं BaiManus मध्ये. मूळच्या बिहारच्या दरभंगा जिल्ह्याचे असणारे दरख़्शाँ परवीनचे वडील मोहम्मद आमिर हे जवळपास पंचवीस वर्षांपूर्वी केरळच्या कोचीजवळ स्थलांतरित झाले होते. तिथे त्यांना एका चप्पल बनवण्याच्या कारखान्यात नोकरी लागली. त्यानंतर जवळपास बारा वर्षांनी त्यांनी त्यांची पत्नी रझिया खातून, मुलगी परवीन आणि मोहम्मद समीर व मोहम्मद आदिल या कुटुंबाला त्याच ठिकाणी ते घेऊन आले. परवीन लहान असताना केरळच्या एर्नाकुलम येथील शाळेत शिकत होती. तिथे चौथीत असताना तिची पुष्पा या मुलीशी घट्ट मैत्री झाली. पुष्पा तिच्या मूळ गावी उत्तर प्रदेशमध्ये होती. परवीनला आपल्या मैत्रिणीशी शाळेनंतर आपला काहीच संपर्क नसल्याची नेहमीच खंत वाटत असे. त्यामुळे परवीननं पुष्पाला दोन हजार बावीस साली चक्क मल्याळी भाषेत पत्र लिहिलं. हेच पत्र केरळच्या शालेय शिक्षण विभागानं सहावीच्या पुस्तकात समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. या पत्रात परवीननं काय लिहिलंय तर मला माझ्या शिक्षिकेनं शिलाई मशीन दिलं. त्या दिवसापासून मी शिलाईचं काम सुरू केलंय. जुने कपडे कापायचे आणि ते शिवून नवीन काहीतरी बनवायचं हे मला आवडायला लागलंय. दहावी नंतर माझ्या आई वडिलांची इच्छा होती की मी पुढचं शिक्षण घ्यावं, पण मला माझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये प्रशिक्षण घ्यायचं होतं आणि त्यातूनच वडिलांना घर चालवण्यासाठी मदतही करायची होती. म्हणून मी फॅशन डिझायनिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि इंदिरा गांधी नॅशनल युनिव्हर्सिटी इग्नूमध्ये पदवीच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला. परवीननं पुष्पाला पाठवलेल्या पत्रात या सर्व गोष्टींचा उल्लेख आहे. केरळमध्ये राहणाऱ्या स्थलांतरितांना आणि त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी तसेच उपजीविकेच्या प्रशिक्षणासाठी रोशनी उपक्रमाअंतर्गत मदत केली जाते. आता ती देखील या उपक्रमाशी जोडली गेली असून स्थलांतरितांच्या मुलांना एर्नाकुलमच्या शाळांमध्ये शिकवते. मला केरळमध्ये स्थायिक व्हायचं आहे. इथे टेलरिंग किंवा फॅशन डिझायनिंगचा व्यवसाय सुरू करायचा आणि एक घर खरेदी करायचं माझं स्वप्न आहे असं परवीन सांगते. आपल्या राज्यात जे रोजगारासाठी, शिक्षणासाठी वा स्थिरावण्यासाठी राहतात त्यांना आपली भाषा आली पाहिजे हे सर्वांना मान्य आहे. मात्र हा हट्ट गळ्यात उतरवण्यासाठी एखादा कुशल प्रोग्राम हाती असेल तर हे काम सोपं होतं. मल्याळम ही तुलनेने थोडीशी अवघड समजली जाणारी भाषा आत्मसात करून तिलाच आपल्या कर्मभाषेचं स्थान देणं परवीनला या आधारामुळे शक्य झालं. दरख़्शाँ परवीन तिच्या नावाला शब्दशः जागले. दरख़्शाँ हा उर्दू शब्द आहे, आनंदाने भरलेला, आनंद पसरवणारा म्हणजे दरख़्शाँ. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, BaiManusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.